तीस जुलै दोन हजार पंचवीस हवामान अंदाज तर कोठे पाऊस होणार कोठे मुसळधार असणार आणि कोठे पावसाने विश्रांती घेतलेली आहे तीस जुलै रोजी हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत तर नमस्कार शेतकरी बांधवांनो आज आहे तीस जुलै दोन हजार पंचवीस चला बघूया आजचा राज्यभरातला हवामान अंदाज तर हवामान खात्याचा अंदाज आज महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे तर कोकणामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिलेला आहे तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिलेला आहे तर विदर्भामध्ये गड गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिलेला आहे तर येलो अलर्टमध्ये पुणे नाशिक औरंगाबाद जळगाव लातूर बीड नागपूर अमरावती आणि वर्धा या जिल्ह्यांना येलो अलर्ट दिलेला आहे तर कुठे मध्यम पाऊस व कुठे हलका पाऊस असणार आहे हे आपण पाहूया तर मराठवाडा व मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर मध्यम राहण्याची शक्यता आहे विदर्भात काही भागात विजेसह पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे